नमस्कार, आपल्या सगळ्यांचे Social maharastra news चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी. राज्य शासनाने सरळ सेवा भरतीतील अधिपरिचारिका सेवा प्रवेश नियम 2025 मधील 80:20 लिंग आधारित अन्यायकारक नियम रद्द करा, यासाठी मेल नर्सेस बचाव समितीच्या वतीने धुळे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जोरदार निदर्शने करण्यात आली. 11 जून रोजी GRद्वारे प्रकाशित करण्यात आलेल्या अधिपरिचारिका सेवा प्रवेश नियममध्ये लिंग विभाजक नियम लागू करण्यात आला आहे. या नियमामुळे पुरुष परिचारिकांवर स्पष्ट अन्याय होत आहे. यामुळे पात्र पुरुष उमेदवारांची संख्यात्मक संधी देखील कमी होणार आहे. आधीच बेरोजगारी, त्यात पात्र पुरुष नर्सिंग उमेदवारांना सरकारी सेवेतून वंचित केले जात आहे. त्यामुळे हा नियम शासनाने रद्द करावा, यासाठी धुळे जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर शासनाच्या विरोधात घोषणाबाजी करण्यात आली.
मी अभिषेक सूर्यवंशी, मेल नर्सेस बचाव समिती महाराष्ट्र राज्य व नर्सेस युनियन धुळे यांच्यातर्फे आज जिल्हाधिकाऱ्यां कार्यालयामध्ये आम्ही सगळे उपस्थित आहोत व आम्ही आज एक निवेदन सादर करणार आहोत जिल्हाधिकाऱ्यांना की 11 जुलै रोजी जो राजपत्रक जाहीर झाला होता DMR वेबसाईटवर, त्या वेबसाईटनुसार, त्या नियमानुसार त्यांनी एक नियम दर्शवण्यात आणला आहे जो एक लिंगभेद दर्शवतो, तो आहे 80-20चा.
ते मेन आहे ना आपल्याला काय दुसरे द्या ना.
80% महिला व 20% पुरुष. या नियमानुसार जो पुरुष परिचारक आहे त्यांच्यावर हा दुःखाचा डोंगर कोसळला आहे आणि त्या नियमानुसार पुरुष परिचारकांवर हा मोठ्या प्रकारे अन्याय होत आहे. त्याचा आम्ही जाहीर निषेध करतो आणि महाराष्ट्र सरकारला आम्ही सांगू इच्छितो की जो संविधानानुसार आपले जो अनुच्छेद आहे 14, 15, 16 जो दर्शवतो की समान नागरिक कायदा व लिंगभेद नसलेल्या व न्याय मिळावा असा एक कायदा आहे जो त्यांनी उल्लंघन केला आहे. व आम्ही सरकारला विनंती करतो आणि जिल्हा अधिकाऱ्यांना पण विनंती करतो की तुम्ही हा आमचा प्रस्ताव वैद्यकीय शिक्षण मंडळ तसेच आपले वैद्यकीय मंत्री त्यांच्याकडे मांडावा, जसे की हसन मुश्रीफ साहेबांकडे तुम्ही हा प्रस्ताव मांडावा व त्यांना पुढील वाटचालीस सांगावे. आणि आमची ही नम्र विनंती आहे की पुरुष परिचारकांना तुम्ही हा न्याय मिळवूनच द्यायला पाहिजे, कारण आम्ही लाखोच्या संख्येत आहोत आणि आमचा अन्याय आम्ही सहन करून घेणार नाही आणि आम्ही याचा जाहीर निषेध करतो.
मेल नर्सेस बचाव समितीच्या माध्यमातून सरळ भरतीमध्ये 80-20चा जो रेशो आहे हा रेशो महाराष्ट्र सरकारने आणि वैद्यकीय शिक्षण मंत्री यांनी तो तात्काळ रद्द करावा. तो रद्द न केल्यास महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने या आंदोलनात सहभागी होऊन मोठ्यात मोठा आंदोलन करण्याचा इशारा आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने देत आहोत. तरी याची पुढील दिशा 8 दिवसाचा आम्ही कलेक्टर साहेबांना आम्ही निवेदन देऊन त्यांनी 8 दिवसाचा अल्टिमेटम देतो आहे. 8 दिवसाच्या अल्टिमेटम दिल्यानंतर जर कधी हा GR रद्द महाराष्ट्र सरकारने नाही केला तर आम्ही याचे पुढचं पाऊल आंदोलनाच्या माध्यमातून आणि मोठ्या प्रमाणात पूर्ण महाराष्ट्रातनं जे लोक आहेत ते सगळे येऊन चली या मोठ्या प्रमाणात या आंदोलन छेडण्यात येईल, असा इशारा मी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने देतो आहे. आणि तात्काळ याची दखल घेऊन महाराष्ट्र सरकारने रद्द करावं, हा GR रद्द करावा अशी विनंती करतो.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.